ओके, तर आता जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, MPSC आयोगाने सिलेबस चेंज केलेला आहे. म्हणजे MPSCचा जो आधी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता, आता तो डिस्क्रिप्टिव्ह झालेला आहे. MPSC वर्णनात्मक पद्धतीने झालेले आहे. म्हणजेच काय, तर MPSCची मुख्य परीक्षा जी आहे त्यामध्ये आता तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह ऐवजी लिखाण करावं लागणार आहे. तर आता लक्षात घ्या, MPSC असेल किंवा UPSCचा अभ्यास करत असताना GS1चा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तर GS1 मध्ये महत्वाचा असणारा विषय म्हणजे लक्षात घ्या जॉग्राफी, ज्याला आपण भूगोल म्हणतो, बरोबर. तर UPSC GS1 आणि MPSC GS1 मध्ये महत्वाचा असणारा विषय म्हणजे जॉग्राफी. आता not only about geography, तर लक्षात घ्या Spectrum Academy लवकरच NCERTचा कम्प्लीट कोर्स लॉन्च करते. तर हा कोर्स लक्षात घ्या आपला हिंदी, इंग्लिश आणि मराठीमधून सुद्धा असणार आहे. तर आज आपण लक्षात घ्या जॉग्राफीचे जे NCERT आहेत तर त्याला आपण सुरुवात करत आहोत. आणि आजच्या लेक्चरमध्ये लक्षात घ्या आपण जॉग्राफी विषयाचा अभ्यास करत असताना म्हणजे MPSC descriptive आणि UPSC साठी जॉग्राफी जो विषय आहे तर तो त्या विषयाचा अभ्यास करण्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. आणि तसंच आपण लक्षात घ्या जॉग्राफीचे जे 6 क्लासचे NCERT आहेत तर क्लास 6चे जे NCERT आहेत तर त्याच्यामध्ये जो चॅप्टर पहिला आहे earth in our solar system, तर त्याच्याविषयी आपण बहुतांशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ओव्हरऑल लक्षात घ्या आपलं जे लेक्चर नंबर 1 आहे तर त्यामध्ये आपण काय करणार आहे लक्षात घ्या, इंट्रोडक्शन टू the geography पाहणार आहे. त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी आणि जॉग्राफीचे क्लास 6चे जे NCERT आहेत तर त्याच्यामधला chapter number 1 earth in the solar system, तर याच्याविषयी आपण बेसिकली माहिती घेणार आहोत. सो आपले हे लेक्चर 1 जे आहे तर त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचा आपण समावेश करणार आहे. ओके, तर आता लक्षात घ्या जॉग्राफी विषयाचा अभ्यास करत असताना स्पेशली MPSC descriptive आणि UPSC साठी तर लक्षात घ्या इथे स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, कोणत्या स्ट्रॅटेजीने तुम्ही इथून पुढे तुम्ही जायचं आहे. ओके, आता लक्षात घ्या समजा तुम्ही असे विद्यार्थी आहात की तुम्हाला जॉग्राफीचा अभ्यास कसा करायचा याच्याविषयी काहीच माहिती नाहीये, झिरो नॉलेज आहे, तर मग त्या विद्यार्थ्याने सुरुवात कुठून करायची आहे? तर लक्षात घ्या तुम्ही सुरुवात सिलेबस आणि क्वेश्चन पेपर याच्यातून करायचे. आता लक्षात घ्या, सिलेबस हा तुम्हाला पाठच असला पाहिजे. जसं आपण म्हणतो ना की मानवाला जीवन जगण्यासाठी एअर, ऑक्सिजन आणि पाण्याची आवश्यकता असते आणि सायमल्टेनियसली ऑब्व्हियसली फूडची आवश्यकता असते. तर त्याच पद्धतीने लक्षात घ्या, जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे तर तुम्हाला सिलेबस हा पाठच असला पाहिजे. लक्षात घ्या, कोणताही आयोग तुमच्याशी दोन गोष्टीमधून बोलतो, एक म्हणजे सिलेबस आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. त्यामुळे लक्षात घ्या, सर्वात पहिली डिमांड काय आहे तर आपल्याला सिलेबस जो आहे तो तोंडपाठ असला पाहिजे. Okay, moving towards the PYQ. आता PYQ चं महत्व काय आहे हे आपण एकदा जाणून घेऊया. ओके, आता लक्षात घ्या, PYQ म्हणजे काय तर आपण याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणतो. तर याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे तर जॉग्राफी विषयाचे, आता समजा आपल्याला माहिती आहे की MPSC पहिल्यांदाच डिस्क्रिप्टिव्ह होत आहे, बरोबर, याच्या आधीही होती, मात्र त्यावेळेसचा पॅटर्न आणि आत्ताचा पॅटर्न डेफिनेटली त्याच्यामध्ये चेंजेस राहणारच आहेत. जर तुम्ही लक्षात घ्या, 2012 जे आहे तर त्याच्या आधीची जी MPSC descriptive होती ते जर प्रश्न पाहिले तुम्ही तर ते अगदीच स्ट्रेट फॉरवर्ड होते म्हणजे, ठीक आहे. मात्र आता काळ बदललेला आहे, वेळ बदललेली आहे, बरोबर. तर त्या पद्धतीने ऑब्व्हियसली आयोग सुद्धा जे आहे तर त्याचा जो एक क्वेश्चन पेपर सेट करण्याचा पॅटर्न आहे तर तो सुद्धा डेफिनेटली चेंज करणार. मग आता आपण आयडियल कोणाला मानायचं किंवा कोणत्या गोष्टीला रेफरन्स घेऊन आपण अभ्यास करायचा किंवा सुरुवात करायची, कारण बऱ्याच जणांना प्रश्न असेल की MPSC descriptive झालेली आहे, मात्र मुख्य परीक्षेला जे क्वेश्चन पेपर असतील तर ते कशा पद्धतीचे असतील. तर यासाठी तुम्ही काय करायचं लक्षात घ्या, UPSC ला तुम्ही आयडल समजायचं आहे. UPSC मध्ये previous year question paper geography असेल, इकॉनॉमिक्स असेल, हिस्ट्री असेल, तर या विषयासंदर्भात PYQ कशा पद्धतीने विचारलेले आहेत ते तुम्ही पाहायचं आहे, त्याचं अनालिसिस करायचं आहे आणि त्याच धर्तीवरती किंवा त्याच बेसिसवरती तुम्ही काय करायचं आहे तर MPSC चा अभ्यास करायला घ्यायचा आहे. आता समजा जर तुम्हाला जॉग्राफीचा अभ्यास करायचा आहे, MPSC descriptive जॉग्राफीचा अभ्यास करायचा आहे, तर तुम्ही काय करायचं, आपल्याकडे PYQ तर मिळणार नाही डेफिनेटली, तर मग आपण काय करायचं तर UPSC चे PYQs घ्यायचे मुख्य परीक्षेला जे विचारलेले आहेत. आणि लक्षात घ्या, PYQs हे तुम्ही गेल्या 5 ते 7 वर्षाचे जे आहेत तर त्याचं अनालिसिस करायचं, पहिली गोष्ट. ओके, आता लक्षात घ्या, जर तुम्ही जॉग्राफीचा विचार केला स्पेशली UPSC बाबतीत, तर लक्षात घ्या UPSC प्रिलिमला लक्षात घ्या 10 ते 12 प्रश्न विचारते जॉग्राफीवरती आणि जर तुम्ही मेन्सचा विचार केला तर लक्षात घ्या 5 ते 6 प्रश्न हे जॉग्राफी मधून येतात प्रत्येक वर्षी GS 1 मध्ये. तर त्याच अंदाजे आपण म्हणू शकतो MPSC descriptive मध्ये सुद्धा हा पॅटर्न राहू शकतो. आता लक्षात घ्या फरक काय आहे मग MPSC आणि UPSC चा जर तुम्ही सिलेबस पाहिला तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या 99% सिलेबस हा सेम आहे. फरक कुठे आहे लक्षात घ्या तर फरक हा GS 1 मध्ये आहे. GS 1 मध्ये दोन सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासायचे आहेत, एक म्हणजे हिस्ट्री आणि दुसरं म्हणजे जॉग्राफी. आता लक्षात घ्या काय फरक आहे तर लक्षात घ्या इथे तुम्हाला काय करायचं आहे, UPSC मध्ये जो जॉग्राफी आणि हिस्ट्रीसाठी जो सिलेबस दिलेला आहे सेम सिलेबस MPSC descriptive मध्ये सुद्धा आहे. मात्र याच्यामध्ये तुम्हाला वेगळं काय करावं लागेल लक्षात घ्या तर वेगळं तुम्हाला महाराष्ट्राची जॉग्राफी आणि महाराष्ट्राची हिस्ट्री तर हे तुम्हाला वेगळं करावं लागेल. बाकीचं लक्षात घ्या GS 1 साठी जो काही सिलेबस UPSC साठी आहे तो सेम सिलेबस तुम्हाला लक्षात घ्या MPSC मध्ये सुद्धा असणार आहे. त्यामुळे गोंधळून जायचं नाही, लक्षात घ्या फरक समजून घ्यायचा आहे. UPSC चा जो सिलेबस आहे GS 1 साठी सेम सिलेबस MPSC साठी आहे. मग फरक काय आहे तर महाराष्ट्राची जॉग्राफी आणि महाराष्ट्राची हिस्ट्री याच्यामध्ये. म्हणून सर्वात पहिली गोष्ट समजून घ्यायची आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता बरेचसे विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतील की त्यांच्यामध्ये गोंधळलेली अवस्था आहे की UPSC चा अभ्यास करायचा, MPSC चा करायचा, किंवा त्याच्यामध्ये काही कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत की ज्यांनी आधी ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास केलेला आहे मात्र त्यांना आता डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करण्याविषयी गोंधळलेली अवस्था आहे. आता याच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोतच त्या विद्यार्थ्यांसाठी की आपण कशा पद्धतीने तो गोंधळ दूर करू शकतो मनामधला आपला आणि जे काही नवीन सिलेबस आहे त्याला सामोरं कसं जाऊ शकतो याचा आपण याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. मात्र याच्यामध्ये लक्षात घ्या आपण जॉग्राफी विषय बघत आहोत तर सर्वात पहिलं समजून घ्यायचं आहे तर MPSC descriptive मध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला महाराष्ट्राची जॉग्राफी हा जो सिलेबसचा पॉइंट आहे तो वेगळा करावा लागणार आहे किंवा अभ्यासावा लागणार आहे. ओके, आता पहिली जी स्टेज आहे ते सिलेबस आहे आणि second stage is PYQ. Syllabus पाठ करायचा आहे आणि PYQ जे आहे तर त्याचं अनालिसिस करायचं आहे. आणि आपण पाहिलं की जॉग्राफी जो विषय आहे तर त्याला प्रिलिम्सला 10 ते 12 प्रश्न असतात आणि मेन्सला 5 ते 6 प्रश्न असतात. आणि आपण असा अंदाजा लावू शकतो की मग MPSC डिस्क्रिप्टिव्हची जी मेन्स आहे तर त्याच्यामध्येही तेवढे नंबर ऑफ क्वेश्चन हे असू शकतात. ओके, आता सिलेबस तुम्ही पाठ केला, तुमच्याकडे PYQचं अनालिसिस सुद्धा आहे. आता लक्षात घ्या इथे अजून एक बाब काय महत्वाची आहे तुम्ही लक्षात घ्यायची आहे तर PYQ analysis करताना काय लक्षात घ्यायचंय आता लक्षात घ्या, समजा तुम्ही जॉग्राफीमध्ये क्लायमेट चेंज अभ्यासत आहात, ठीक आहे, किंवा एन्व्हायरमेंटचा आपण एखादा टॉपिक घेऊया, एन्व्हायरमेंटल जॉग्राफीचा टॉपिक घेऊया, ठीक आहे. आता लक्षात घ्या, एन्व्हायरमेंटमध्ये एक टॉपिक आहे बायोडायव्हर्सिटी, ठीक आहे, बायोडायव्हर्सिटी. आता बायोडायव्हर्सिटीमध्ये लक्षात घ्या की व्हेरियस स्पेसिस असतात, काही स्पेसिस डेंजर्ड कॅटेगरीमध्ये असतात, इंडेंजर्ड कॅटेगरी असेल, एक्सटिंक्ट, एक्सटिंक्ट इन वाइल्ड, तर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीचे स्पेसिस असतात किंवा तुम्हाला त्यांचं जॉग्राफिकल लोकेशन कधी कधी विचारलं जातं. तर अशा पद्धतीने लक्षात तुम्हाला बायोडायव्हर्सिटीमध्ये तुम्हाला अभ्यासायचं असतं, ठीक आहे. आता इथे लक्षात घ्या की काय असतं, जर तुम्ही PYQचं जर अनालिसिस केलं तर तुमच्या लक्षात येईल की UPSC लक्षात घ्या बायोडायव्हर्सिटी वरती कधीही प्रश्न विचारताना प्रिलिम्स वरती विचारते, मात्र बायोडायव्हर्सिटी वरती लक्षात घ्या मेन्सला एकही प्रश्न नसतो. तुम्ही अनालिसिस करून पहा, तुम्हाला हे सापडेल ऍक्च्युली. यासाठी लक्षात घ्या अनालिसिस महत्वाचं असतं. म्हणजेच मला इथे थोडक्यात काय सांगायचं आहे, तुम्ही दुसरा एखादा जरी विषय घेतला, फॉर एक्झाम्पल तुम्ही इकॉनॉमिक्स विषय घेतला, इकॉनॉमिक्स, आता समजा इकॉनॉमिक्स या विषयामध्ये तुम्हाला 15 चॅप्टर हे अभ्यासायला असतील, ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही इकॉनॉमिक्स विषयाचं PYQचं अनालिसिस करता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की इकॉनॉमिक्स मध्ये जे 15 टॉपिक दिलेले आहेत तर त्यातले काहीच टॉपिक प्रीला महत्वाचे आहेत आणि काही टॉपिक हे मेन्सला महत्वाचे आहेत. जसे की फॉर एक्झाम्पल तुम्ही बँकिंग घेतला, ठीक आहे. आता बँकिंग वरती तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही PYQचं अनालिसिस करता लक्षात येतं तुमच्या की बँकिंग हा जो टॉपिक आहे तर त्याच्यावरती प्रीला प्रश्न असतात, मात्र मेन्सला प्रश्न नसतात. यातून तुम्हाला काय अंदाजा मिळतो लक्षात घ्या, यातून हा अंदाजा मिळतो की 15 जर टॉपिक असतील तर मला हे समजते अनालिसिस नंतर की मला प्रिलिमला फक्त 7 ते 8 टॉपिक करायचे. मला हा अंदाजा मिळतो की प्रिलिमला मला कोणत्या टॉपिकवरती फोकस करायचा आहे आणि मेन्सला कोणत्या टॉपिकवर फोकस करायचा आहे. जर मला माहित असेल की बँकिंगवरती प्रिलिमला प्रश्न विचारतात, मेन्सला विचारत नाहीत, तर मी काय करेल, प्रिलिमचा अभ्यास करताना बँकिंग करेल, मात्र मेन्सचा अभ्यास करताना I can skip करू शकते मी हा टॉपिक. याच्यातून काय होतं, तुम्हाला एक स्मार्ट वे मिळतो, तुमचा टाइम वाचतो, तुम्हाला जे अनावश्यक टॉपिक आहेत ते मेन्सला अभ्यास करताना टाळता येऊ शकतात आणि जे मेन मेन टॉपिक आहेत जसे की ॲग्रिकल्चर आहे, ॲग्रिकल्चरवरती प्रश्न विचारतात तर तुम्ही त्या टॉपिकवरती फोकस करू शकता, त्याला प्रायोरिटाईज करू शकता. तर यासाठी लक्षात घ्या की PYQचं अनालिसिस खूप जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे दोन गोष्टी सर्वात पहिले लक्षात ठेवा, सिलेबस आणि PYQ analysis. आणि दुसरी गोष्ट, MPSC descriptive आणि UPSC यांच्यामधला जो सिलेबस आहे, तर हा जो सिलेबसचा फरक आहे तर तो लक्षात तुम्ही घ्यायचा आहे. Okay, moving towards the next. आता लक्षात घ्या, तुमच्याकडे सिलेबस आहे, PYQचा अनालिसिस केलेलं आहे तुम्ही, तर आता राहतो प्रश्न काय सोर्सेसचा. सोर्सेस, ओके. आता लक्षात घ्या, सोर्सेस हे दोन पद्धतीचे आपल्याकडे उपलब्ध असतात. एक म्हणजे असे सोर्सेस ज्याच्यातून आपल्याला बेसिक माहिती मिळते त्या विषयाची, ज्याला आपण पाया म्हणू शकतो, त्याच्यातून पाया भक्कम होतो तुमचा त्या विषयाचा. आणि दुसरं गोष्ट म्हणजे असे सोर्सेस ज्याच्यामधून तुम्हाला त्या विषयाची डीप इन्फॉर्मेशन मिळते. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्ही फरकत करू शकता सोर्सेसमध्ये NCERT and reference book. Okay, तर मग आता जॉग्राफीचा अभ्यास करत असताना तुम्हाला जॉग्राफीचं लक्षात घ्या, MPSC descriptive आणि UPSC साठी अभ्यास करत असताना सोर्सेस कोणते वापरले पाहिजे. NCERT मध्ये लक्षात घ्या, 9वी ते 12वी पर्यंतचे NCERT तुम्ही वापरू शकता. रेफरन्स बुक मध्ये लक्षात घ्या, जे विद्यार्थी हिंदी आणि इंग्लिश मधून तयारी करत आहेत तर त्यांनी काय करायचं आहे, माजिद हुसेन यांचं पुस्तक वाचायचं आहे. तसेच लक्षात घ्या, GC Leong यांचं पुस्तक वाचायचं आहे. तर याच्यातून तुमचं ह्युमन जॉग्राफी आणि फिजिकल जॉग्राफीचा बऱ्यापैकी पार्ट कव्हर होऊन जातो. जे विद्यार्थी मराठीमधून तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी लक्षात घ्या, सौदीचं पुस्तक बेस्ट आहे. आणि त्याच्याही आधी जर तुम्हाला अजून सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये समजून घ्यायचं असेल तर तुम्ही जॉग्राफीचे स्टेट बुकचे जे पुस्तक आहेत तर ते वाचू शकता. आणि जर तुम्हाला जॉग्राफी करंट अफेअर्सची माहिती हवी असेल तर लक्षात घ्या, डाऊन टू अर्थ नावाचं एक मॅगझिन आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये बरेचसे करंटचे इव्हेंट हे त्यांनी कव्हर केलेले असतात म्हणजे. ठीक आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन लक्षात घ्या, अजूनही तुम्हाला काही एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन हवी असेल, करंटचे जे इश्यूज आहेत त्यांना व्हेरियस अँगलने समजून घ्यायचं असेल तर तुम्ही लक्षात घ्या, आधी लक्षात घ्या, राज्यसभा टीव्ही आणि लोकसभा टीव्ही हे वेगळं होतं. राज्यसभा टीव्हीवरती एक वेगळे डिबेट चालायचे, बिग पिक्चर नावाने असेल किंवा इन डेप्थ नावाचा एक टॉपिक त्याच्यात कव्हर केला जायचा, त्याच्यामध्ये स्पेसिफिक विषय घेऊन ते व्हेरियस अँगलने त्या टॉपिकला कव्हर करायचे. लक्षात घ्या, आता समजा क्लायमेट चेंज आहे तर क्लायमेट चेंजला डिबेटद्वारे किंवा इन डेप्थ नावाचा जो प्रोग्राम आहे किंवा बिग पिक्चर नावाचे डिबेट आहे तर त्याला लक्षात घ्या खूप चांगल्या पद्धतीने ते कव्हर अप करतात त्याच्यामध्ये. तर तुम्हाला जर एखाद्या टॉपिक विषयीचे जर करंटचे अप्रोचेस हवे असतील तर तुम्ही लक्षात घ्या, सध्या त्यांनी ते मर्ज केलेलं आहे राज्यसभा टीव्ही आणि लोकसभा टीव्हीला, तर ते संसद टीव्हीने सध्या काम करतं. तर तुम्ही तिथे अजून जर तुम्हाला काही टॉपिकची इन्फॉर्मेशन हवी असेल, अप्रोचेस नवीन नवीन हवे असतील, तर ते तुम्ही डेव्हलप करू शकता तिथून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करंट अफेअर्स. आता करंट अफेअर्ससाठी लक्षात घ्या एडिटोरियल. मग तुम्ही the Hindu newspaper वाचत असाल किंवा इंडियन एक्सप्रेस न्यूजपेपर वाचत असाल, तर याच्यात जे एडिटोरियलचे टॉपिक येतात, स्पेशली जे जॉग्राफीशी रिलेटेड. आता जॉग्राफी स्पेशली लक्षात घ्या, म्यानमारमध्ये जो अर्थक्वेक झालेला आहे किंवा लक्षात घ्या क्लायमेट चेंज, मग UNFCCC जी मीटिंग होते, मग त्याच्यामध्ये किती त्यांनी टार्गेट सेटअप केलेले आहेत, किंवा एक डिबेट चालतो between western countries and Asiatic countries की क्लायमेट चेंजची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार, कार्बन डायऑक्साईड तुम्ही इमिट करत आहात तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात घ्या, तुमचं जे करंट अफेअर्स आहे जॉग्राफीचं तर ते एडिटोरियल मधून सुद्धा कव्हर अप होऊ शकतं, म्हणजे बऱ्यापैकी होतं म्हणजे. ओके, आता लक्षात घ्या, moving towards the next sources नंतर लक्षात घ्या आपल्याला काय करायचं आहे की जीएस सब्जेक्ट आणि करंट अफेअर्स याच्यामध्ये बॅलन्स कसा ठेवायचा आहे तर हे आपण समजून घेऊया. ओके, तर लक्षात घ्या, बऱ्याच वेळा काय होतं की विद्यार्थी काय करतात, एखाद्या वर्षी जर MPSC किंवा UPSC ने करंट अफेअर्स वरती जर जास्त प्रश्न विचारले तर मुलं काय करतात की करंट अफेअर्स वरतीच जास्त फोकस करतात. मात्र नेमकं होतं काय, त्याच्या नेक्स्ट इयरला आयोग काय करतं, स्टॅटिक पार्टवरती जास्त प्रश्न विचारतं. You can chase UPSC और MPSC, ठीक आहे ना, म्हणजे तुम्ही असं काही गोष्टी प्रेडिक्ट धरून नाही चालू शकत. म्हणून लक्षात घ्या, बॅलन्स ठेवायचा आहे करंट अफेअर्स आणि स्टॅटिक पार्टमध्ये, ठीक आहे. It's like a cake, म्हणजे केकचा जो बेस आहे तर ते काय आहे, स्टॅटिक पार्ट आहे तुमचा, एनी how तो तुम्हाला करायचाच आहे म्हणजे. आणि जो केकचा क्रीम लेअर आहे आपण म्हणू शकतो की ते करंट अफेअर्स आहे. सो बॅलन्स हवा, जसं आपल्याला जीवनामध्ये सुद्धा बॅलन्स हवा असेल तर आपल्या जीवनाची गाडी ही चांगली चालते, बरोबर, त्याच पद्धतीने इथे सुद्धा बॅलन्स हवा आहे, ठीक आहे. ओके, अच्छा, आता पुढे लक्षात घ्या, तुमच्याकडे सिलेबस आहे, PYQs आहेत, सोर्सेस अवेलेबल झालेले आहेत. आता तुमचं काम ऍक्च्युली सुरू होतं ते म्हणजे वाचन. ओके ओके, तर याला आपण लक्षात घ्या म्हणू शकतो 3R. आता तुमच्याकडे जॉग्रफी विषयाचे सोर्सेस अवेलेबल झाले, NCERT आहेत, रेफरन्स बुक आहेत, तर तुम्ही काय करायचं आहे, तर 3R स्ट्रॅटेजीचा फॉर्म्युला यूज करायचा आहे. Read, read and read. लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्हाला ती कॉन्सेप्ट अंडरस्टँड होत नाही तोपर्यंत तुम्ही ती कॉन्सेप्ट इतक्या वेळा वाचून घ्यायचे म्हणजे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची लक्षात घ्या, कॉन्टेंट हे कमी ठेवायचं आहे. लेस is more हा जो फॉर्म्युला आहे याने पुढे जायचं लक्षात घ्या. काय होतं, मुलं काय करतात, बऱ्याच वेळा फ्रेंड्सना विचारतात किंवा तुमचे जे मार्गदर्शक असतात त्यांना विचारतात, किंवा तुम्ही सोशल मीडिया असेल किंवा युट्यूब असेल, कोणत्या टॉपरने काही बुक्स सजेस्ट केले, तर मुलं काय करतात, various books, various sources gather करायला लागतात. आणि त्याच्यातून तुमच्याकडे काय होतं काय लक्षात घ्या, एका विषयासाठी 10-10, 12-12 पुस्तकं तुमच्याकडे असतात. मग मला सांगा, तुमच्याकडे अभ्यास करायला फक्त एक वर्ष असतं आणि त्या एका वर्षामध्ये तुमचे NCERT वाचून होत नाहीत. मग इतके सारे रेफरन्स बुक फक्त एका विषयासाठी होणार आहेत का वाचून? नाही होणार आहे, लक्षात घ्या. प्रॅक्टिकल लेवलवरती ते शक्यच नाही. आणि they don't want की तुम्ही PhD करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला UPSC MPSC exam pass व्हायचे आहे, PhD नाही करायचे, लक्षात घ्या. सो स्मार्ट वेने जावं. म्हणजे स्मार्ट वे काय आहे, जी मी PYQ ची स्ट्रॅटेजी सांगितली, अनालिसिस करा, सॉर्ट आउट करा टॉपिक, सॉर्टेड करा की कोणत्या टॉपिकवरती फोकस करायचा आहे, कोणत्या टॉपिकवरती फोकस नाही करायचं. ओके, आता लक्षात घ्या, आणि म्हणूनच लक्षात घ्या की तुम्ही लेस is more नावाचं जे काही मी फॉर्म्युला सांगते ते लक्षात ठेवायचं आहे. कमीत कमी रेफरन्स बुक ठेवायचे, मॅक्सिमम 2 is enough. NCERT वाचा आणि रेफरन्स बुक 1 किंवा 2 इनफ आहे. बरेच वेळा असं होतं पहा, लक्षात घ्या की मुलं काय करतात, समजा एखाद्या वेळेस एक्झाम निघालीच नाही, समजा प्रिलिम पासच नाही झाले, तर आपल्या माइंडला लक्षात घ्या की कुठल्या तरी एखाद्या गोष्टीवरती ब्लेम टाकण्यासाठी कारण हवं असतं. मग आपण काय म्हणतो, अरे मी जे काही पुस्तकं वाचली तर त्या पुस्तकांमध्ये जे काही मला एक्झामला प्रश्न आहेत तर मी जे पुस्तक वाचले त्यातून ते आलंच नाही. म्हणजे अरे मला पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही जे काही रेफरन्सेस मार्केटमध्ये आहेत त्याच्यातून जर ॲज it is प्रश्न येणार असतील तर मग सगळेच IAS बनले असते, सगळेच IPS बनले असते, बरोबर? तर हा जो तुमचा अकॅडमिक अप्रोच आहे ना, म्हणजे आपण काय करतो ग्रॅज्युएशन इयरमध्ये एक्झामच्या एक दिवस आधी अभ्यास करतो आणि पेपरला जातो, बरोबर ना? रट्टा मारून येतो, कारण आपल्याला माहिती असतं बरेचसे प्रश्न तेच रिपीट होतात किंवा जे रेफरन्स बुक आहे त्याच्यातूनच ते येणार असतं, म्हणजे बरोबर ना? तर अप्रोच चेंज करायचा आहे. पहिली गोष्ट अप्रोच चेंज करा.
अकॅडमिक अप्रोच इथे चालणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, असं काही प्रेडिक्ट करून चालू नका की मी जे काही रेफरन्स बुक वाचलेले आहेत त्यातून ॲज it is प्रश्न येतील. नो, कोणताही आयोग लक्षात घ्या ॲज it is प्रश्न विचारणार नाही त्या कॉन्सेप्टला घेऊन, मात्र ते ट्विस्ट करून प्रश्न विचारले जातात. आता मग ते प्रश्न तुम्ही टॅकल कसे करावेत याची एक वेगळा स्ट्रॅटेजी व्हिडिओ आपण नेक्स्ट टाइम बनवणार आहोत. मात्र सध्यासाठी लक्षात घ्या 3R strategy. Okay, आता तुम्ही हे सुद्धा केलेलं आहे, रीड केलेलं आहे. त्याच्यानंतर जी स्टेज येते लक्षात घ्या, it's about notes making. लक्षात घ्या, बरेचसे विद्यार्थी काय करतात, फर्स्ट रिडिंग मध्येच नोट्स काढायला लागतात आणि त्याच्यामुळे होतं काय लक्षात घ्या की तुम्ही जे बुक्समध्ये दिलेलं आहे त्याचंच एक इन शॉर्ट आपण म्हणू शकतो की ते प्रिंटेड मटेरियल तुमच्या नोट्समध्ये आहे. पण याला नोट्स म्हणतात का रे? नाही म्हणू शकत आपण. नोट्स हे प्रिंटेड मटेरियल मध्ये कसं काय असू शकत? म्हणजे नोट्स म्हणजे काय आधी समजून घ्या. What is notes? काय नोट्स असतात? एक्झामच्या आधी लक्षात घ्या, एखादा सब्जेक्ट जो तुम्हाला पूर्ण वर्ष लागलेले वाचन करण्यासाठी त्याचा, तोच सब्जेक्ट तुम्हाला एक्झामच्या आधी एका तासामध्ये रिवाइज करता यावा किंवा रिवाइज करता येऊ शकेल अशा फॉर्ममध्ये शॉर्ट नोट रूपात ते जे काही महत्वाचे पॉइंट आहेत ते तुम्ही नोट करून ठेवलेले असतात, तर त्याला आपण नोट्स म्हणतो. म्हणजे थोडक्यात काय, जो विषय वाचण्यासाठी तुम्हाला अख्खं वर्ष लागतं तर तो विषय तुम्हाला एक्झामच्या आधी एका तासात वाचता यावा, याला नोट्स म्हणतात. मग तुम्ही शॉर्ट ट्रिक्स वापरायच्या आहेत, छोट्या छोट्या पॉइंट फॉर्ममध्ये ते लिहायचं आहे, डायग्रामचा वापर करायचा आहे, चार्ट्सचा वापर करायचा आहे. There are various techniques. मात्र लक्षात घ्या की फर्स्ट रिडिंगमध्ये नोट्स ह्या कधीच काढायच्या नाहीत. ओके, ठीक आहे. आता मेन पार्ट येतो ते म्हणजे आन्सर रायटिंगचा. Answer writing, आता या गोष्टीबद्दल बऱ्याच लोकांना फोबिया असतो. म्हणजे जसं आपल्याला स्विमिंगचा फोबिया असतो, हाईटचा फोबिया असतो, तर त्याच पद्धतीने लक्षात घ्या, सर्वात महत्वाचा जो आपल्या सर्वांचा आपल्याला असं वाटतं की विकनेस आहे, that is answer writing. But no, लक्षात घ्या, तुम्ही दहावीमध्ये सुद्धा आन्सर रायटिंग केलेलं आहे, दहावीच्या एक्झाममध्ये, बारावीच्या एक्झाममध्ये केलेलं आहे, ग्रॅज्युएशनमध्ये सुद्धा केलेलं आहे. मग तुम्हाला मला हे सांगा की आता लक्षात घ्या, आयोगाने जो सिलेबस चेंज केलेला आहे तर बरेचसे मी असं पाहते की काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना हा जो पॅटर्न चेंज केलेला आहे तो ऍक्सेप्टच नाहीये म्हणजे, आणि काही विद्यार्थी आहेत की ते they are accepting, जे चेंज आहेत त्याला ते ऍक्सेप्ट करत आहेत. पण मग मला सांगा, ज्या विद्यार्थ्यांना ऍक्सेप्ट करायचं नाहीये तर तुम्ही याच्या आधी लिखाण केलेलं नाहीये का? स्वतःला प्रश्न विचारा.
तुम्ही 10वीमध्ये केलेलं आहे, 12वीमध्ये केलेलं आहे, ग्रॅज्युएशन इयरमध्ये सुद्धा केलेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट लक्षात घ्या, आपलं अकॅडमिक स्ट्रक्चरिंगच असं आहे की तुम्हाला तिथे लिखाण करावं लागतं त्या एक्झाममध्ये. मग मला सांगा, लिखाणाची भीती काय? सर्वात पहिली गोष्ट. आणि तुम्हाला असं का वाटतं की MCQ जे आहेत ते इझी आहे? उलट लक्षात घ्या, MCQs मध्ये तुम्ही एकदा तो सर्कल फिलअप केला आणि तो जर रॉंग ठरला तर तो रॉंगच आहे म्हणजे. पण ऍटलिस्ट तुम्हाला इथे चान्सेस आहेत, जो काही प्रश्न आहे त्याच्यात काहीतरी लिहू शकता तुम्ही. तर हा बेसिक डिफरन्स लक्षात घ्यायचा आहे Answer writing करताना. लक्षात घ्या, जर हा तुम्ही तुमच्या आन्सर रायटिंग मध्ये गॅप असू शकतो, म्हणजे कदाचित तुम्ही 2 वर्षामागे लिहित होता, मात्र आता तुमची लिखाणाची सवय मोडलेली आहे. It's all about practice, habits. फक्त तुमची सवय मोडलेली आहे, that doesn't मीन की तुम्हाला लिहिता येत नाही. तर सुरुवातच काही विद्यार्थ्यांची अशी होते की त्यांना असं वाटतं की आपल्याला लिहायला येईल की नाही, म्हणजे तर हा फोबिया आहे माइंडमध्ये. तर तो दूर कसा करायचा? तर लक्षात घ्या, पेन आणि पेपर हातामध्ये घ्यायचं. दुसरी गोष्ट, तुम्ही जे काही वाचलेलं आहे, समजा आज करंटला एखादा टॉपिक वाचला अबाउट समजा मॉब लिंचिंग, ठीक आहे, किंवा इंटरनल सिक्युरिटीचा एखादा टॉपिक वाचला, तर पेन पेपर घ्यायचा, त्याच्याविषयी लिहून काढायचं जे काय वाचलं ते. सुरुवात अशी करायची, साधी सोपी सरळ सुरुवात करायची. We don't expect की तुम्ही एक्सपर्टीज असले पाहिजे. No, no one is expert here. ठीक आहे, आपल्याला सर्वात पहिलं स्वतःला ऍक्सेप्ट करायचं, मला लिखाण करता येतं, मात्र माझी सवय मोडलेली आहे, हे ऍक्सेप्ट करायचं सुरुवातीला. त्याच्यानंतर लक्षात घ्या, PYQs पाहायचे. समजा तुम्ही सिलेबसचा एखादा पॉईंट, आता तुमची भीती मोडली आहे Answer writing करण्याची, तर आता तुम्ही काय करायचं, हळूहळू PYQs मधला एखादा क्वेश्चन घ्यायचा, त्याच्याशी रिलेटेड कॉन्टेंट वाचायचं आणि ट्राय करायचं की आपल्याला लिहिता येऊ शकतं का, किंवा तो क्वेश्चन आपल्याला टॅकल करता येतो का, हे ट्राय करायचं. डेफिनेटली लक्षात घ्या, तुमची जेव्हा लिखाणाची भीती मोडेल, I am damn sure की तुम्ही ते क्वेश्चन खूप चांगल्या पद्धतीने टॅकल करू शकाल. आणि सगळ्यात शेवटचा जो भाग आहे तो येतो, लक्षात घ्या, स्पीडचा. बरेच वेळा लक्षात घ्या, मुलांना काय वाटतं की मी 10 मिनिटांमध्ये माझा सर्व प्रश्न जो आहे तो लिहून झाला पाहिजे. म्हणजे सुरुवातीला अपेक्षा नाही ठेवायची इतक्या जास्त, बरोबर ना? प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट मॅन जसं आपण म्हणतो. तर लक्षात घ्या, सुरुवातीला स्पीडवर फोकस करू नका. मी म्हणेल अर्धा तास लागेल, 1 तास लागू द्या एखादा प्रश्न लिहिण्यासाठी, पण लक्षात घ्या, हळूहळू जाऊ आपण, कासवाच्या गतीने जाऊ, मात्र एका पॉइंटला जाऊन तुम्ही ते स्पीड पकडाल. मात्र सुरुवातीला लिहायचं कसं, प्रश्न टॅकल कसा करायचा हे तरी शिका.
समजतंय? तर अशा पद्धतीने लक्षात घ्या, जॉग्रफी विषयासाठी आपण स्ट्रॅटेजी ठेवू शकतो आणि या स्ट्रॅटेजीने आपण पुढे जाऊ शकतो.